सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पन्हाळा तालुक्यातील यवलूज पोर्ले दरम्यानच्या Kolhapur पद्धतीच्या बंधाऱ्यातून मोठ्या प्रमाणात पाण्याची गळती होतीये. त्यामुळे कासारी नदीचं पात्र कसबा ठाणे बंधाऱ्यापर्यंत वारंवार कोरडं पडतंय. सध्या नदीचं पात्र पुन्हा कोरडं पडलं असून या बंधारा क्षेत्रात येणाऱ्या चौदा गावातील शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. एकीकडे गेळवडे या प्रमुख धरणासह इतर पाच लघु प्रकल्पात मुबलक पाणीसाठा असताना यवलूज पोर्ले बंधाऱ्याची गळती मात्र शेतकऱ्यांच्या मुळावर उठली आहे. कासारी नदीला गेळवडे या मध्यम प्रकल्पासह पडसाळी, नांदारी, पोमरे, कुंभवडे, केसरकर या लघु पाटबंधारे प्रकल्पात पाणीपुरवठा केला जातो. या नदीवर उन्हाळ्यात पाणी अडवण्यासाठी जागोजागी Kolhapur पद्धतीचे बंधारे आहेत. या नदीवरील यवलूज पोर्ले हा शेवटचा बंधारा आहे. या बंधारा लाभ क्षेत्रात यवलूज, पडळ, सातारणे, माझगाव, पोर्ले, खोतवाडी, देवठाणे, शिंदेवाडी, माळवाडी, उतरे, पिंपळे, आळवे, वाघवे, गोलिवडे अशा चौदा गावांचा समावेश आहे. तीन वर्षांपूर्वी या बंधाऱ्याच्या दुरुस्तीचं काम पूर्ण झालं होतं. मात्र साठ वर्षापूर्वीचा हा दगडी बंधारा कमकुवत झाला असून बंधाऱ्यातून मोठ्या प्रमाणात पाण्याची गळती होतीये. मुख्य धरणातून सोडलेलं पाणी पंचगंगेत वाहून जातं, त्यामुळे यवलूज ते कसबा ठाणे दरम्यान कासारीचं पात्र वारंवार कोरडं पडतंय. दरम्यान शेती पंपाचा उपसा जोरात असल्यानं वारंवार नदीची पाणी पातळी खूपच खालावते. सद्यस्थितीत नदीचं पात्र पुन्हा कोरडं पडलंय. कृषी पंपाचे फुटबॉल आणि सार्वजनिक नळ पाणी पुरवठा योजनेचे इंटेक चेंबर उघडं पडलंय. परिणामी चौदा गावातील पिण्यासह शेतीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे.